नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले पाच वाजलेले आज आणि खूप छान ऊन होतं आज, मस्त एकच नंबर ऊन होतं. आणि बघा इकडे माझ्या पाठीमागे पापड केलेले आहेत रॅकवरती, तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर हे आहे आपलं फार्म हाऊस आणि इकडे बघा कोंबड्या काहीतरी शोधतायत तिकडे. आणि संध्याकाळचे वाजलेले पाच. तुम्हाला दाखवते पापड. मी आज सकाळी पापड केले होते, छान ऊन पण पडलेलं होतं, खूप कडक झालेले आहेत, मस्त एकच नंबर पापड झालेले आहेत. बघा इकडच्या पण रॅकवरती दाखवते मी तुम्हाला. बघा कडक झालेले हे पण छान सुकलेले आहेत दिवसभरामध्ये, मस्त छान ऊन होतं आज. तर अशा प्रकारे पापड केलेत मी आज. भरपूर दिवसापासून वाट बघत होती मी, तर वाट कशाची बघत होती तर सूर्यनारायणची वाट बघत होती, म्हणजे उन्हासाठी वाट बघत होती. कारण आठ दहा दिवसापासून वातावरण खराब होतं, धुवारी राहायची, पाऊस सांगितलेला होता आमच्याकडे आठ दहा दिवस. तर आठ दहा दिवसापासून म्हणजे असं वातावरण खराबच होतं आणि पापड काही तयार होत नव्हते. आणि भरपूर ताईंचे मला फोन येत होते की ताई पापड कधी तुम्ही बनवणार आहात, तर भरपूर जणांचे मला फोन येत होते आणि त्यांना काय सांगावं हे मला कळत नव्हतं. तर आज ऊन पडलं तर बरं वाटलं. ऊन पडल्यावर मी लगेच आज नागली पापड तयार केलेले आहेत. खूप छान झालेले आहेत पापड मस्त. आणि आपल्या पापड छान असल्यामुळे भरपूर ताईंचे मला फोन येतात की ताई तुम्ही पापड खूप छान बनवतात, क्वालिटी एकच नंबर आहे. सगळेजण मला मेसेज करतात, फोन करतात, तर खूप बरं वाटतं. तर फायनली आजपासून आपलं काम सुरू झालेलं आहे आता, कारण एकतीस तीस तारखेपर्यंत वातावरण सांगितलेलं होतं आमच्याकडे खराब. तर आता आजपासून वातावरण छान झालेलं आहे मस्त, आता ऊन पडायला लागलेलं आहे. तर आता आजपासून आपले पापड वगैरे सुरू होणार होणार आहेत. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.